दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदरा ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ, गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मा स्वामी मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणू नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मा स्वामी मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणी सरळ सोंड वक्रतुंड त्रिनेत्र, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निरवावे रक्षावे सुवर्ग जीवना. जय देव जय जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मा स्वामी मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय देव. वंदीन चरण डोळ्याने पाहीन रूप तुझे, प्रेमालिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मच्छिंद्र घ्यावा, पूजा स्मरावा करून स्वभावा. रोनी यज्ञं सकल परस्परे नारायण अच्युत समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी. श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. राम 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 रामा हो रामा हो, तोरी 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 रामा हो राम, तोरी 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 गोपासे गोपासे, अनंत शरणा मी रामदासे. नाथा हो दीननाथा हो नाथा हो, तुमच्या चरणी मज माथा हो. रामबंधू हो दीनबंधू हो बंधू हो, रामदास स्वामी कृपा सिंधू हो. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया.